हळद पिकांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव पडल्यानं शेतकऱ्यांनी महागडी औषध फवारणी करूनही करपा जाण्याचं नाव घेत नाहीये परिणामी हळद पीक हे करपून चालय आधीच दुष्काळ त्यातून तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली हळद ही या रोगामुळे करपून जात असल्यानं हळद उत्पादक शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय माझी पाच एकर शेती पूर्ण आहे त्याच्यात मी दोन एकर हळद हे पीक घेतलेलं आहे या वर्षी हळदीसाठी आम्ही भरपूर रीती प्रयत्न केले भरपूर खर्च केला फवारण्या केल्या तिला खते सोडले तरी बी हळदीवर करपा रोग असा भयानक आला की तो दूर कशानेही झाला नाही आम्ही निसर्गाने निसर्गही कोपला आणि निसर्गानं बी आम्हाला भरपूर निसर्गानं निसर्गाची एवढी पाणी पडला पाऊस पडला पावसाअभावी हळद बी खराब झाली एकूण तिकून -कुं पाण्यानं आम्ही जतन केली थोडंफार बोरचं पाणी वापरून ठिंबकचं वापरून पण ती हळद जतन झाली नाही पूर्ण हळद करप्यानं खाक झाली शेतकरी उद्ध्वस्त झाला तरी माय बाप शेत सरकारने शेतकऱ्याकडं थोडंफार काहीतरी मदतीची अपेक्षा म्हणून मदत करावी अशी माझी विनंती आहे क्षेत्र एक कर्बट क्षेत्र आहे माझं तरी मी फवारणी वगैरे हो केली करपा हा रोग असा भयंकर कर्पा रोग आला आहे की आपल्या या सर्व याच्या जिल्ह्यामध्ये सर्व सगळीकडेच आलेला रोग आहे पण याच्यामुळे इतका हानी आहे किती बी औषधे फवारले काही जरी फवारले करपा हा काही जाईना शेवटी हा आम्ही काय केलं औषधे आता बंद केले आता आम्ही पाणी सरळ तोडलं आता जे कंडिशन पाणी आता सध्या तोडायचं नव्हतं ते आता कंडिशन आम्ही आता लगेच तोडून टाकलं जे महिना एखाद्या महिना जो तोडणार होता आम्ही जे माल पकव पकवता होणार होता तो ऐंशी टक्केच आता आम्हाला ऐंशी नाही समजा सत्तर टक्केच आम्हाला समजा माल होणार आहे तीस टक्के आमचा माल हा उद्ध्वस्त झाल्यासारखाच आहे सर सर आम्ही स्पष्ट म्हणतो